तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Dahavi-Aच्या 42 एपिसोडमध्ये. नेमकं काय काय होणार आहे तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर आता व्हिडिओ स्टार्ट करू. तर आपण Dahavi-Aचा मागचा एपिसोड पाहिला असेल तर सर्वप्रथम आपल्याला त्यात पाहायला भेटलं की आब्याची आई दाद्याची लग्नाची पत्रिका देवासमोर पुजवत असते व त्यानंतर आब्याचे मित्र येतात, आब्या व किरण्या व त्याचबरोबर मध्या. व त्यानंतर आब्याची आई आब्याच्या मित्राला म्हणते की गरा तयार केलेला आहे, गरा खाणार का तुम्ही? तर सर्वजण गरा खाण्यासाठी तयार होतात व पटापट गरा खाऊन ते निघतात पत्रिका वाटण्यासाठी. व त्यानंतर आपल्याला फिल्मचे डायरेक्टर म्हणजेच की किरणचे काका हे दाखवले गेलेले आहेत, जे की फिल्मचे डायरेक्टर आहेत, ज्यामध्ये आपल्याला किरणचे काका हा रोल दाखवला गेलेला आहे. व त्यानंतर आपण पाहतो की किरण आपल्या काकासोबत निघून जातो आणि त्याचबरोबर मधुकर व आब्या आणि त्याचबरोबर विक्या हे सर्वजण केवडाच्या घरी पत्रिका देण्यासाठी येतात. व त्यानंतर आब्या केवडाच्या आईला पत्रिका देतो व आब्या केवडाच्या आईला म्हणतो की तुम्ही आमच्या दादाच्या लग्नाला यायचं बरं का. पण यामध्ये केवडाची आई बोलते की केवडाच्या बाबांना विचारून तुम्हाला सांगते व काही कारणामुळे केवडाची आई दादाच्या लग्नाला जाणार नाही आहे पुढच्या सीनमध्ये. व त्याचबरोबर पत्रिका देऊन जाताना आब्या केवडाला शपथ देऊन जातो की तू लग्नाला यायचं बरं का म्हणून. व त्यानंतर सीन बदलतो, ज्यामध्ये आपण पाहतो की मधुकर व आब्या पत्रिका वाटत असताना ज्योती समोर येते आणि त्यामुळे ज्योतीला पण आब्या पत्रिका देतो. व त्याचबरोबर आपल्याला 42व्या एपिसोडमध्ये दाद्याच्या लग्नामध्ये सर्व मित्रमंडळी आब्याची येणार आहेत आणि त्याचबरोबर केवडा व ज्योती पण देखील येणार आहेत. व कांबळे सरांकडे जात असताना त्यांना वाटेतच सागर भेटतो, तो त्याला पण पत्रिका देतो दाद्याच्या लग्नाला यायचं म्हणून. तर सागरला पत्रिका दिल्यानंतर ते निघतात कांबळे सरांच्या घरी निघण्यासाठी आणि त्याचबरोबर कांबळे सरांच्या गल्लीमध्ये पोहोचल्यानंतर ते घर विचारत कांबळे सरांच्या घरी पोहोचतात. व कांबळे सरांच्या घरी गेल्या गेल्या त्यांना फराळ खायला भेटते व कांबळे सरांच्या घरी गेल्यामुळे त्यांना खूप वेळ होतो आणि त्यामुळे ते तेथेच वस्ती राहतात. व त्याचबरोबर कांबळे सर आपलं गाव दाखवण्यासाठी मुलांना आपल्या गावामध्ये नेऊन जातात. तर कांबळे सर एक आजोबांची ओळख करून देतात, जे की कांबळे सरांचे लहानपणीचे शिक्षक होते. व दुसऱ्या दिवशी मुलं घरी जातात आणि त्याच शेवटच्या रात्री आपल्याला पाहायला भेटतो. त्यामध्ये आपण पाहतो की दादा आपले सर्व पैसे आबांकडे ठेवायला देतो. तर याचं कारण विचारल्यावर कारण सांगतो की आमच्या घरी कोण मोठं माणूस नाही म्हणून मी तुम्हालाच मोठं समजतो. व इथेच आपल्याला 41 एपिसोड संपवलेला दाखवला गेलेला आहे. तर आता मी तुम्हाला सांगणार येणारा एपिसोड 42 नेमकं काय काय होणार आहे. त्यामध्ये तर आपल्याला पहिल्यांदा पाहायला भेटणार आहे की दाद्याचं लगीन होताना आपल्याला दाद्याच्या लग्नाची भव्य वरात पण पाहायला भेटणार आहे. तर आपल्याला सर्वांनाच प्रश्न पडलाच असेल की दाद्याच्या लग्नामध्ये आब्याचे आई बाबा दाखवण्यात येणार आहेत का नाही. तर आपल्याला कदाचित पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला आब्याचे आई बाबा दाखवण्यात येणार आहेत. त्याचबरोबर असे Dahavi-Aच्या एपिसोडचे पुढचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर भेटूया असेच एक नवीन एपिसोडमध्ये.